मित्रांनो, विजापूर म्हटलं की फक्त आदिलशाही आणि काळामध्ये बांधलेले जे गोल घुमट आहे, त्याचप्रमाणे जे मस्जिद आहेत एवढंच नसून विजापूरमध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे शिवगिरी.
तर मित्रांनो, जेमतेम 7-8 किलोमीटर विजापूरपासून पूर्वेकडे जो हायवे आहे त्याच्याही पलीकडे जो पेट्रोल पंप आहे त्याच्या जवळून एक रस्ता जातो, त्यावरून आपण पोहोचलेलो आहोत. तर पाहूयात नक्की या ठिकाणी परिसर कसा आहे आणि दर्शन देखील घेऊयात.
शिवगिरी हे एक मंदिर आहे की ज्याच्यामध्ये 85 फूट उंची म्हणजेच 26 मीटर उंचीची भगवान शिवाची मूर्ती आहे की जे टी.के. पाटील यांनी बनकट्टी चॅरिटेबल ट्रस्ट विजापूर या शहरामध्ये वडिलांच्या स्मरणार्थ जन्मगावी म्हणजेच विजापूरमध्ये ते बांधले होते आणि दरवर्षी 1.5 लाखाहून अधिक भाविक या मंदिराला भेट देत असतात. आणि महाशिवरात्रीच्या वेळेला या ठिकाणी अधिक गर्दी पाहायला मिळते आणि हे जे मंदिर आहे ते हळूहळू तीर्थक्षेत्र देखील बनताना आपल्याला पाहायला मिळतं आणि सर्वाधिक भेट देणाऱ्या ठिकाणांमध्ये हे आपल्याला पाहायला मिळतं.
लॉर्ड शिवा स्टॅच्यू 85 फीट, 85 फुटाचा स्टॅच्यू आहे. तसेच आपल्या याच्या एंट्रन्सला जे गार्डन आहे ते गार्डन या मंदिराचे तसेच या परिसराची शोभा अजूनच वाढवतात. या ठिकाणी पाण्याची सोय आहे. तसेच डाव्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतं राधाकृष्णाची एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी झाडाखाली बसलेली पाहायला मिळते आणि पलीकडच्या बाजूला जे वासरं आहेत, गायी आहेत ते आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याच्या पुढे गेल्यानंतरच पलीकडे एक मंदिर आहे आणि हे जे गार्डन आहे ते गार्डन देखील आपल्याला एकदम असं हिरवळीने नटलेलं पाहायला मिळतं आहे.
तर या रुंद रस्त्यावरून पुढे गेल्यानंतर आपल्याला जे प्रांगण दिसतंय त्याच्यामध्ये आपल्याला सुंदर अशी एक मूर्ती भगवान शिवाची पाहायला मिळते की जी मन मोहून टाकणारे आहे. त्याचप्रमाणे त्याच्या परिसरामध्ये आपल्याला जे झाडं आहेत तसेच नंदी आहे हे सर्व आपल्याला पाहायला मिळतं.
तर या ट्रस्टकडून एक शाळा देखील चालू जाते आणि या परिसरामध्ये एक मंदिर आहे की जे मंदिर देखील आपल्याला पाहणं गरजेचंच आहे.
आणि तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल की नक्की हे विजापूरमध्ये नक्की हे ठिकाण कुठं आहे, तर सोलापूरपासून जो हॉस्पेट जो हायवे आहे, जो महामार्ग आहे, त्या महामार्गावरती आपल्याला विजापूरमधून येऊन त्याच्या पलीकडच्या बाजूला एक रोड आहे. त्या रोडवरून आपण 1 किलोमीटर आत आल्यानंतर आपल्याला हे शिवगिरी हे आपल्याला ठिकाण आहे. आणि या ठिकाणी श्री महादेवांची जी मूर्ती आहे ती अशी मूर्ती या ठिकाणी एकदम आपल्याला मोहावून टाकते आहे किंवा एक मोहून टाकणारी जी मूर्ती आहे ती आपल्याला या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे गार्डन आहे, तसेच बाकी जे मंदिर आहेत, हिंदू मंदिर, ते देखील या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे सिद्धिविनायक गणेश टेम्पल आहे ते देखील या परिसरामध्ये आहे. तसेच मुलांना जे खेळण्यासाठी जे यात्रा असेल किंवा जे पाळणे आहेत ते पाळणे देखील पलीकडे आहे. अशा प्रकारे अत्यंत विजापूरमध्ये आल्यानंतर एक चांगलं पाहण्यासारखं ठिकाण देखील हे आहे की ज्याचं नाव आहे शिवगिरी. तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला हे ठिकाण आत्ताच माहिती झालं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.